ही आहे कोलाटवाडी. कोलाटवाडी म्हणजे रतनगड नाही का, रतनवाडीपासून तीन किलोमीटर ही कोलाटवाडी आहे. तर तर बघा तुम्हाला हे पाणी दिसतंय ना, तर हे भंडारदरा धरणाचं पाणी आहे. हे मागचं बॅकवॉटर आहे. इथं मागे ना म्हणजे आम्ही इथं जिथं उभे आहे ना ते कोलाटवाडी. हाय हॅलो नमस्कार, मी सीता, Sita Pichad ब्लॉग चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. कशा आहात? मस्त ना? मी पण मस्त आणि मजेत. तर इथं बघू शकता मी आज कुठे आलेले. तर वातावरण इतकं भारी आहे ना इकडं, मी पहिल्यांदाच आलेले इकडं आणि मला क भरपूर दिवसापासून अशी उत्सुकता होती का मी कधी जाईल तिकडे, ते तिकडलं वातावरण कसं असेल आणि काय आहे तिकडे. मी कधीच इकडे आलेले पण नव्हते आणि पहिल्यांदाच आलेले, मला इतकं भारी वाटलं ना. तर बघू शकता इकडे किती हिरवगार आहे आणि वरतून इथं मी जिथे आलेले ना तिथं डोंगर आहे, बघू शकता इथे लय भारी वाटतंय, वातावरण एकदम फ्रेश आहे. आणि आताच पाऊस पडून घ्या म्हणजे गेलेले आहे, मी सगळी भिजलेले. तर मी व्हिडिओ शूट करत होते आणि तेवढ्यात पाऊस आला, तरी इतका पाऊस आला का मी बरीचशी भिजलेली. तुम्हाला म्हणजे वाटतच असेल थोडंफार. मला ना बरेच सारे कमेंट करत होते काही भाजी बनवा बनवा बनवा, तर म्हणला चला ती भाजी भाजी बनवूया, पण आमच्या परिसरात ती भाजी भेटतच नाही. तर मग आमच्याच अशा नातेवाईकांनी सांगितलं का इकडे इकडे अशी भाजी भेटते, त्यामुळं मग आम्ही इकडे आलेलो आहे आणि इकडे कधी आलेलेच नव्हते ना त्यामुळं. तर मग हे ना अकोला तालुक्यामध्ये ना रतनवाडी गाव तुम्हाला माहितीच असेल, रतनगड शिवाजी महाराजांच्या पूर्वी बांधलेलं हे रतनगड आहे. आणि रतन म्हणजे अमृतेश्वर मंदिर पण आहे. तिथून रतनवाडीपासून आम्ही तीन किलोमीटर पुढं आलेले आणि तिथंच ही अशी दुर्मिळ अशी भाजी आहे. तीच आज मी तुमच्याबरोबर म्हणजे ती भाजी तुम्हाला दाखवणार आहे, ती भाजी कशी आहे काय मी पण बघितलेली पण नाही आणि ती कशी आहे ती तुम्हाला दाखवणारच आहे. ती कोणती अशी एक भाजी आहे का दुर्मिळ म्हणजे कुठंच भेटत नाही म्हणते ती, म्हणजे आमच्या इकडे तर भेटतच नाही, आम्ही बघितलेलीच नाही आहे, त्यामुळं ती तिथं गेल्यावर तुम्हाला समजेल ती कोणती भाजी आहे. तर चला. तर आता ना आता भाजी खोडायला चाललेले. ही भाजी ना म्हणजे आपल्या भंडारदरा परिसरामध्ये कुठेही भेटत नाही. ही भाजी फक्त आंबावाडी, रतनवाडी आणि धामणवन या ठिकाणीच ही भाजी भेटते. आणि इकडे अजून फोपसंडी नाही का तिकडे पण भेटते ही भाजी. आणि ती भाजी कुठेही नाही म्हणजे असं घनदाट जंगल राहतं नाही का, आणि असं डोंगरामध्ये तर खाली असं म्हणजे पालापाचोळा असा कुजलेला राहतं नाही का, त्या ठिकाणीच ही भाजी उगवली जाते. तर तीच भाजी आज आपण जाणार आहे शोधायला. चला.
कुठं पाहिजे आपल्याला वरती जावं लागेल बरं का इकडे. तर बघा ना डोंगर, पाऊस पडत असेल तेव्हा ना मस्त असं पाणी पडत असेल वरतून, असं झरे वाहत असतील, लय भारी वाटत असेल तेव्हा. आणि तेव्हा पण मी येणारच आहे इकडे बघायला, कारण आताच एवढं भारी वाटतंय तर तेव्हा कसं असेल, बघण्यासारखंच असेल. तुम्ही पण या आमच्या परिसरामध्ये आमचा निसर्गाचा आनंद घ्यायला. ही आहे कोंबड्याची भाजी. तर तुम्ही म्हणशाल कसं काय अशी, म्हणजे हिला का का बरं कोंबड्याची भाजी म्हणते ती, कारण की ना कोंबडे कोंबड्याचे पाय कसे राहते ती तशीच ही आहे बघा, एकदम कोंबड्याच्या पायासारखी दिसते. तर ही कोवळी आहे आणि बघा ही थोडीशी मोठी झाली अशी दिसते, आणि त्याच्यापेक्षा मोठी झाली ना ही बघा अशी दिसते. तर आपल्याला अशी घ्यायची नाही ही भाजी, ही लय निबर झालेली आहे. ही बघा ही कवळी आहे, ही पण असं वरचे वरचे देठं देठं घ्यायची, जी कवळी आहे ना तेवढीच घ्यायची. तर आता मी खुडून घेते बघा, अशीच आता मी भाजी बरीच खुडून घेणार आहे. मी एवढी सारी भाजी खुडलेली आहे कोंबड्याची, बापरे एवढी भेटली, मला वाटलं सुद्धा नव्हतं का एवढी भाजी भेटेल म्हणून. आणि इथं बघू शकता हे सगळं रान आहे ना, पर सगळं निस इथं कोंबड्याची भाजीच भाजी, आणि इकडे चायची भाजी आहे, पर एक सुद्धा देठ दिसला नाही मला चायच्या भाजीचा. परत अजून बडदेची भाजी, बरेच सारे म्हणजे आमच्याकडे ज्या भाज्या आहेत ना त्यातली एकही भाजी मला इथं दिसली नाही.
तर ही कोंबड्याची भाजी नाही का, याच्यामध्ये सुकट टाकून पण ही भाजी बनवतात ती. आणि मी का म्हणजे तेल कांद्यामध्ये बनवणार आहे, ती पण चांगली म्हणजे एकदम भारी लागते. आणि ही भाजी खाल्ल्यावर ना आपल्याला असं वाटतं काय आपण चिकन मटन असं काहीतरी खाल्ल्यासारखं असं वाटतं, कारण तसंच वास येतं जरा. तर चला तुम्हाला ना पहिल्यांदा आता ना हे कोंबड्याच्या भाजीचं कंद नाही का ते दाखवते. ते पण असं औषधी आहे बरं का, पण कशासाठी वापरतात हे मला काही माहिती नाही. तुम्हाला जर माहिती असेल तर ते पण सांगा. तर ते पहिल्यांदा तुम्हाला कंद दाखवते, ते कसं कंद येते, चला. तर बघा तुम्हाला नेमका कंद काढून दाखवते मी तुम्हाला. हे कंद ना आम्ही लावायला नेणार आहे बरं, आमच्या शेताकडे लागतं का नाही नाही का, उग म्हणजे उगून येतं पुढचं.
पालासही दिसलं पाहिजे.
हां, तर बघा मी तुम्हाला ना कंद काढून दाखवते. तर बघा हे कसं कंद आहे बघा, हळदीचं हळद कशी राहते आपली ओली हळद, आपण खणल्यानंतर ते हळद राहते तसंच आहे बघा. पण हे ना तुटलं आहे माझ्याकडून थोडंसं, अजून तुम्हाला एक काढून दाखवते कंद. आणि नाही हे भाजी आम्ही ना लावायला नेणार हे कंद. बरं आपल्या रानामध्ये येते काही भाजी बरं. तर बघा आता आहे ना, तर बघा हळदीच्या कंदासारखाच दिसते ना. तर ना आता आम्ही रतनवाडीवरून मस्त अशी भाजी कुठून आणली याची कोंबड्याची. तर आता भाजी खुडून आता आम्ही इकडं साम्रदवरून लबाळवाडीला इकडं आलेलो आहे. आता आम्ही चाललोय भंडारदरला, कारण की ना इकडं मुदखेलपासून ना इतका रस्ता खराब आहे ना, तर गाड्या इतकी ट्रॉफिक लागली होती, त्याच्यामुळे आम्ही ना इकडनं आलेलो. इकडून एकदम भारी रस्ता आहे आणि इकडे काय म्हणजे असं बरंच काम झालेलं आहे रस्त्याचं. आणि तिकडे ना एक साईडनं रस्ता झालेला, एक साईडनं झालेलं नाही आहे, त्यामुळे ना आम्ही इकडनं आले साम्रदवरून आलो. तर आता लवाळवाडीपाशी आलेलो आहे आणि आता म्हटलं थोडीशी पेटपूजा करावी. तर मग आता मी ना थोडासा डब्बा आणला होता, आता आमचे सर खाते ते तिकडे.
या जेवायला.
भूक लागली होती त्यांना ना त्याच्यामुळं. आणि तिथे ना त्या आत्याने केळी पण दिले होते, तिथे सगळे केळी खाल्ले का याने. आविष्कार भूक लागली ना, खा खा. तुला लागली का रे टिंग्या, तुला भूक लागली? चिकू पण खातोय. सगळ्यांना भूक लागली थोडीशी. म्हटलं आम्ही नाश्ता म्हणजे थोडासा डब्बा आणला होता ना, तर मग म्हटलं खाऊ. तिथं आत्या म्हणत होते का तुम्हाला करतं का तरी नाश्ता, तर म्हटलं नको. म्हटलं आम्ही इथं पुढं थोडंसं पुढं आलो, मस्त म्हटलं आता खाऊन घेऊया. आणि आत्ताच थोडासा पाऊस आलेला होता, रिमझिम पाऊस चालूच आहे.
हो तुला खा ना.
तर आता आम्हाला ना बराच वेळ झाला भंडारला येऊन, तर मग आता म्हटलं इथंच भाजी बनवा, खूप उशीर झाला होता यायला आम्हाला. तर मग आता बरेच सहा वाजले ती. तर आता आम्ही इथं रानातच बनवणार आहे, कारण मामाचं त्यांचं खाली घर आहे ना आणि वरती ना मोठं माळ आहे. मग म्हटलं चला तिथंच करू ना रानामध्ये, ते भारी वाटेल म्हटलं. तर मग मी आता ना इथं रानामध्येच बनवणार आहे, म्हणजे इथं बघू शकता माळ आहे, तर माळातच बनवणार आहे. इथं बसलेलं मस्त. तर बघा ही कोंबड्याची भाजी ना आता मी दोन तीन पानांना धुवून घेते, अशी धुवून घ्यायची कारण याला माती राहते ना, बघू शकता इथं. तर बघा मी कोंबड्याची भाजी धुवून घेतलेली आहे. तर आता मी कापून घेते, थोडी थोडी घ्यायची, एकदम कवळीच भाजी आणलेली आहे त्यामुळं जास्त देठ पण असं निबर नाही येते. थोडंसं मी हे बघा हे काढून टाकते थोडंसं आणि आता कापून घेते.
तर बघा इथं मी बा भाजी कापते ना तोपर्यंत इकडे चूल पण पेटलेले, दगडाची चूल बनवले छकुलीने. छकुली दाखवा, छकुली लय एक्सपर्ट आहे चूल पेटवायला ना. छकुली पार्टी करते ना इकडे, तिच्याच दगडात तुझ्याच दगडात नाही चुलीचे. भाजी पण कापून झाले आणि मी जास्त साहित्य आणलं नाही, एकदम कमी साहित्यामध्येच बनवणार आहे. तर आता कांदा आणि मिरच्या पण कापून घ्यायच्या. तर आता कांदा कापून घेते. तर आता कांदा कापून घेते, एकदम बारीक बारीक कापायचा. तर आता मिरच्या कापून घेते, चार घेणार आहे मी मिरच्या, कापून घेते. तर कढई तापलेले, आता तेल टाकून घेते. तर बघा वरून पाऊस चालू झालाय आणि मी इतकी तर काल रेसिपी बनवते, म्हणजे भाजी बनवते. तर आता याच्यामध्ये पाणी पडत सुटलाय, मी पटकन बनवून घेते. आणि तिकडनं ना तिकडं बघू शकता पावसाचं वातावरण अजून झालेलं आहे, पुन्हा असं बुरकं बुरकं दिसतं, म्हणजे तिकडनं थोडं थोडं पाऊस चालू आहे, इकडं पण येऊ शकतं. तर आता मी ना तेल टाकलेलं आहे, कांदा टाकून घेते. शॉर्टला कांदा पण असं गुलाबी रंगावर चांगलं भाजून घेतलेलं आहे मी, त्याच्यामध्ये आता ते तर बघा हिरवी मिरची पण चांगली परतून घेतलेली आहे. तर आता याच्यामध्ये ना मी कोंबड्याची भाजी टाकून घेते. तर आता मस्त अशी भाजी हलवून घेते आणि याला लयच लय दहा मिनटं शिजून घ्यायचे, लवकर शिजते कारण ही कोवळी कोवळी भाजी आहे ना, हिला काही जास्त वेळ लागत नाही. तर या भाजीमध्ये ना मी लाल तिखट किंवा हळद, जिरा मोहरी, परत अजून लसूण असं काहीच टाकलेलं नाही आहे. एकदम याच्यामध्ये तेल कांद्यामध्ये केलेले आहे. अशी पण भाजी बनवून बघा एक दिवस तुम्ही, तर लय भारी लागते अशी पण, एकदम साधी आणि सिंपल भाजी बनवली मी. आता याच्यावर ना झाकण ठेवायला ना माझ्याकडे काहीच नाही आहे, तर हे मी म्हणजे खालून ना मामाची त्यांच्यावालीच कडे आणली होती, आता ती हीच ठेवणार आहे याच्यावर. आणि दहा मिनटं वाफून घ्यायची, मध्ये मध्ये हलवीत राहायची.
थोडंसं पाणी टाकते शिजण्यापुरतं. तर हलवून झाकण ठेवून घेते याच्यावर परत. तर बघू शकता भाजी पण झालेली आहे आणि थोडंसं अंधार पण पडलेले आहे, तुम्हाला दिसतच असेल. तर आता नाही भाजी मी काढून घेते. जापाकडे गेले तर खाली आणि ताट घेऊन आले, लय दमले. तर खाऊन दाखवते तुम्हाला कशी झाली भाजी ते पण सांगते. हम्म, मस्त झाले, मी पहिल्यांदाच खाल्ले, मस्त लागते. तर आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. जर चॅनलला जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.